आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. नांदेड भोकर रस्त्यावर प्रवासी टाटा मॅजिक गाडीनं जवळपास वीस मेंढ्यांना जागेवरच चिरडले, जखमी पंधरा. नागरिकांनी पाहण्यासाठी मोठी चक्क गर्दी केली होती. मेंढी मालकाचं जवळपास आठ ते नऊ लाख रुपयांचं नुकसान झालंय. भोकर फाटा ते बारड जाणाऱ्या रस्त्यावरील माऊली पेट्रोल पंपाजवळ पॅसेंजर टाटा मॅजिक गाडी क्रमांक एम एच सव्वीस ए एफ पंधरा त्र्याहत्तर या गाडीनं वीस मेंढ्यांना जागेवर चिरडले. या जवळपास दहा ते पंधरा जखमी झाल्या. सात ते आठ लाख रुपयांचे यात नुकसान झालंय असं मेंढ्या मालक यांनी सांगितलंय. माधव मल्लू गुंटे राहणार मुदखेड येथील व्यक्ती रस्त्याच्या कडेनं मेंढ्या घेऊन जात होता. गाडी चालकाचं नियंत्रण सुटलं आणि गाडीचे चाक चक्क मेंढ्यांच्या कळपांमध्ये घुसले. कळपातील वीस मेंढ्या जागेवर चिरडल्या. जवळपास पंधरा मेंढ्या जखमी झाल्यात. मेंढी मालकानं पाहताच रडण्याचा टाहो सुरू केला. मेंढी मालकाचं व त्याचे होत्याचं नव्हते झाले. याच मेंढ्यांच्या आशावर काय ना काय होईल या आशेनं त्यानं मेंढ्या पालन केल्या होत्या. एकीकडे पाहिलं तर पावसाच्या पाण्यानं अनेक मेंढ्या मरण पावल्या, दुसरीकडे बघितलं तर अपघातात पावसाच्या पाण्यानं अनेक मरण पावल्या. सरकारनं या नुकसानीची काही ना काही मदत द्यावी अशी मागणी केली आहे. या अपघाताची माहिती मिळताच अर्धापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चित्तरंजन ढेमकेवाड यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाल्यात. मेंढ्यांना पाहण्यासाठी प्रवाशांनी रस्त्यावर गर्दी केली. त्या ठिकाणी रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करून प्रवाशांना रस्ता खुला करण्यात आला.
कुठले?
महादू गुंटे मुदखेड, महादू मल्लू गुंटे मुदखेड. मेंढ्या चालू लागल्या, त्यांना गाडीत घातली मधामध्ये आणि मग
किती किती होत्या?
मेंढ्या खांडच होता आता बकळे मग ते बऱ्याच लई मेंढ्या विषय.
अंदाजे नुकसान किती झालं?
तीस मेंढ्या मेल्या साहेब.
किती रुपयाचा अंदाज?
दीड लाख रुपये. इकडे बी आहे साहेब, इकडे.
एक एक मेंढी पंधरा पंधरा लाखाची मेंढी हजाराची आहे. काय सांगावं? लाख दोन लाखाची नुकसान केली आणि कमी केली का आता इथं?
पाच लाखाची नुकसान आहे, पाच लाखाची, लाख दोन लाख नाही शोभा.
आ?
बोला तर बोल की राहता बोल की.
बालाजी.
किती मेंढ्या गेल्या?
मेंढ्या कमी आहेत, पंचवीस मेंढ्या आहेत सर, दहा पिल्ले आहेत. हा, कसं सोपं नुकसान बघा हे. पुरा अका खांडमध्ये गाडी घातली.
अंदाज किती नुकसान झाले?
चार ते पाच लाख रुपये नुकसान आहे सर. लहान लहान पिल्ले गाबण्या मेंढ्या आहेत, बघा ना तुम्ही. हा, कसं करायचं आता आम्ही, तुम्हीच सांगा.
इकडे घ्या.
डायरेक्ट दडपून गाडी मेंढ्यामध्ये घातली सर, रोडच्या कडे करत असताना. हा.